ती एक थाली गेली. अशी आपली एक पाच बॅच थालीची ऑर्डर आहे. ही थाली तुम्हाला एक दाखवतो, ज्यामध्ये आज आपली बनली मटकीची भाजी, आलूवडी, वरण भात, लाल माठची भाजी, आमरस, सॅलड, लोणचं, चपाती, भात आणि पापड असे आपले दहा प्रकार आहेत बघा. आज पाच बॅच थालीची ऑर्डर आहे आपली.
हम्म.
ओके,
थांबा. खाली खाली.
चला चला, हे बघा इकडे आपण पाण्याचा टँकर पण मागवलेला आहे. पाणी मारायला लागतो ना आपल्याला म्हणून. चला बघा, मटेरियल सर्व एक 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 करून येते. आता पाठी बघा मोठा ट्रक आला आणि खडी आली, खडी वायर बघायला लागते ना वरती. सर्वांना अजून एक मी माहिती देतो. आज आपला गोल्डन रूम बुक आहे आणि आपल्या रिपीट गेस्टनीच गोल्डन रूम बुक केलेला आहे.
हा,
हां, रिपीट गेस्ट काय येतात, एक तर त्यां त्यांना जेवण आवडतं, त्यांना रत्नागिरी आवडते, कोकण आवडतं किंवा त्यांना आमची सर्व्हिस आवडते किंवा आम्ही आवडते.
बरोबर.
ह्याच्यापैकी काहीतरी रिझन असेल तर रिपीट गेस्ट येतात.
हो,
आमच्या इकडे जास्त रिपीट गेस्ट कशाला येतात? जेवणासाठी आणि आपल्या सर्व्हिस आणि आपल्या सर्वांसाठी.
जेवणासाठी येतात.
बरोबर आहे, जेवण तर इम्पॉर्टंट आहे.
हो, आणि मला भेटायला पण येतात.
येस, आता तुम्हाला सांगतो, जेवण तुमच्या समोर आहे बघा. ही भाजी चांगली आणि वाईट बाजूला बाजूला काढली जाते.
होय,
ही क्लिनलीनेस, ही सर्व्हिस आमची गॅरंटीड आहे.
बरोबर.
रत्नागिरीमध्ये बिंदास्त तुम्हाला असं कोणी विचारलं की आम्हाला रत्नागिरीमध्ये चांगली सोय कोण करून देऊ शकतो विथ चांगले रूम्स, तर shubhangi keer होमस्टेचं नाव हा सर्वात पहिला आला पाहिजे.
बरोबर.
बाकीचे देतात सर्व्हिस, पण आम्ही भरपूर कॉन्सन्ट्रेट करतो त्या तिथे.
आणि आम्ही कशी भाजीपाला एकदम ताजा ताजा
येस, टोमॅटो खराब असेल तर आपण काय करतो?
बाहेर टाकून देतो.
का अर्ध यूज करतो?
नाही नाही, पुरा टाकून देतो.
बटाटा खराब असेल तर?
बटाटा पण अर्धा बिर्धा कापून नाही घेत, कारण तो कडू लागतो.
हे हे जेवणाचं म्हणजे हेच सांगतो, एकदम मायन्यूट मायन्यूट पण आम्ही एकदम डिटेल लक्ष देतो.
हा. आणि आम्ही ब- कांदे बटाटे तर आणखी चांगले शोधून आणतो, म्हणजे शोधून असे नाही, जे चांगल्या भावाचे आहेत ना, मोठा भाव आहे ना, ते कांदे आम्ही आणतो.
एक उदाहरण, पंचवीसवाले आणि तीसवाले मी कोणते आणणार?
हा, तीस वाले,
हां, पंधरावाले आणि पंचवीसवाले मी कोणते आणणार?
पंचवीस वाले.
हां, का तर ते मोठे पण असतात.
हा, अजून बघा पिशवीत आहेत, हे बघा मोठे मोठे कांदे.
हे बघा, आता तुम्हाला हे दाखवतो एक उदाहरण म्हणून, तुमचा विषय आला म्हणून.
हे बघा.
हे बघा, हे मोठे मोठे आणून ठेवले आणि फ्रेश फ्रेश आपण आणून ठेवते, काळे बिले नाही त्याच्यामध्ये.
हा. होय.
मग हे सांगतो, जेवणाची जी क्वालिटी आहे, जो रेट आपण लावला टू फिफ्टी व्हेज थालीचा, ते ॲक्च्युली आता मी वाढवणार होतो, पण बोललो महागाईमुळे, पण बाकी सर्व सेम ठेवलेलं आहे.
हा. होय.
ओके, तर जेवणाची आणि राहण्याची आणि तुम्हाला फक्त इथे यायची गरज आहे. रेल्वे तिकीटपासून आम्ही बुक करतो, लाईव्ह लोकेशन बघून आम्ही तुम्हाला ट्रॅक करतो.
होय. होय.
सर्व्हिसमध्ये I guess मी जेवढं लक्ष देतो आणि आमच्याकडे कसं चारच रूम आहे, तर लक्ष माझं भरपूर आहे.
होय.
तर सर्व्हिस जर चांगली पाहिजे असेल, फर्स्ट क्लास सर्व्हिस पाहिजे असेल, फुल अटेन्शन पाहिजे असेल, तर तुम्ही नक्की shubhangi keer होमस्टेचं रूम्स बुक करा. स्पेशली गोल्डन आणि सिल्वर रूम बुक केलात ना, एवढं ते रूम्स नाही हो, ते रूम्सच्या बाहेरचा जो टेरेस आहे तो एक अनुभव आहे, एक एक्सपिरियन्स आहे, एक village स्टे आहे, एक village व्ह्यू आहे. त्या रूमची जी मजा आहे ना ती बाकीच्या ठिकाणी तुम्ही येणार, फिरणार, राहणार आणि जाणार, पण इथे येणार, फिरणार, राहणार आणि एक अनुभव घेऊन जाणार.
बरोबर.
अनुभव घेणं भरपूर गरजेचं आहे, नाहीतर आप
तुम्हाला एकदम रूम मध्ये सोडेपर्यंत आम्ही काळजी घेतो.
हां, आणि काय कोकणात का परत परत यायला मिळत नाही तुम्हाला, बरोबर?
हा.
कारण लांब आहे, मुंबईपासून आठ नऊ तास तुम्ही डिस्टन्स ट्रॅव्हल करून इथे येता.
होय.
तर मी सजेस्ट करेल एक अनुभवी माणसाला आपण कसं बोलतो तसं एक अनुभव देणारा, एक्सपिरियन्स देणारा रूम तुम्ही बुक केला पाहिजे. तो आहे आमचा गोल्डन आणि सिल्वर रूम, ते हायली रिकमेंड करतो.
बरोबर.
आज आपली दोन व्हेज थालीची ऑर्डर आहे जी आतमध्ये आपण वाढतोय आणि बाहेर आपण सर्व मटेरियल उतरतोय ते पण आपण दाखवूया.
हा. होय. हा.
ओके, चला आता इथे आपले काजल व्हेज थाली दाखवा, आज रेडी झाली.
हो.
हां, व्हेज थालीची भाजी आपण, मला एक सांग, आपण जे वरती गेस्ट रिपीट गेस्ट असं आहे की आपण फॉर ग्रांटेड घेतला की रिपीट आहे त्याला आपण देऊया आपल्याप्रमाणे. मी त्यांना किती ऑप्शन्स दिले सांगू व्हेजमध्ये, भाज्यांमध्ये?
नाही. बारा अकरा बारा.
येस, अकरा बारा ऑप्शन्स दिले व्हेजमध्ये. त्यामध्ये त्यांनी कोणते सिलेक्ट केले?
लाल माटाची भाजी आणि भेंडी फ्राय.
येस, त्यांना कसं गावातल्या भाज्या खायच्या आहेत, मग त्यांच्या ऑर्डरप्रमाणे इथे थाली रेडी झालेली आहे.
हम्म.
इकडे बघा किती टेम्पटिंग भेंडीची भाजी. तुम्ही ना फक्त एक स्लाइस खाऊन दाखवा, मी माझं नाव चेंज करेल तर आवडली नाही तर. एवढी टेम्पटिंग भाजी आहे ती. आणि लाल माठ नाही खाणारे पण खातात आमच्याकडे,
हे स्वरूपा ठेवेल ना.
बरोबर आहे ना? काय म्हणजे नाही खाणारे व्यक्तीसुद्धा ह्या भाज्या, आणि एवढे मी कॉन्फिडेंटली सांगतो तुम्हाला, बरोबर आहे ना?
खातात.
म्हणून ह्याची जी क्वालिटी आहे ना, हे तू हॉटेल्सच्या लेवलला पण कम्पेअर करू शकत नाही आपण ह्याला. हे घरगुती एकदम चांगलं ताजं काम एवढं कॉन्सन्ट्रेट करतोय. क्वालिटीचा विषय आला की आमचं नाव पहिला येणार.
हो.
बाकी रूम्स तुम्हाला हजारो आहेत, पण shubhangi keerची क्वालिटी वेगळ्या लेवलला आहे. ते रूम्सची असू दे किंवा येस, तुम्ही एकदा या, दोनदा या, नाही तर दहादा या, आम्ही तुम्हाला तसंच चांगले रूम्स, चांगली सर्व्हिस देताना.
किंवा जेवणाची.
नाही तर लोकं कसं अरे आलेले आहेत त्यांना माहिती आहे, असं नाही. आम्ही सर्व ट्राय करतो की तुम्हाला आता ते येईपर्यंत पण मी त्यांना मॅनेज केलं सर्व. तर ही दोन वेळेस तरी आता आपण वरती देऊया. आणि त्यांनी आपल्याला भाकरी मागितली होती, तर भाकरी रेडी आहे.
हो, तांदळाची भाकरी.
येस, चला इथे आपले गेस्ट आले आहेत, तर आज मी त्यांना मी सर्व करतो. दोन वेळेस आली आहे ना, ते एकत्र वरती जाईल हे बघा. ओके, तुम्ही आलात की तुम्हाला पण देऊ. आमच्याकडे बुकिंग जास्त जेवायला होत्या, या जेवायला लवकर.
बघा संध्याकाळची वेळ झाली आणि आम्ही तुम्हाला सर्व संध्याकाळी दाखवतो, म्हणजे जेवढं काम झालं ते ॲट the एंडच तुम्हाला दाखवू शकतो ना.
हा.
कामाच्या मध्ये कशी त्यांची गडबड असते.
संध्याकाळचं बोलायचं शुभ संध्याकाळ.
येस, गुड इव्हनिंग सर्वांना.
हा हा.
आता हे वा तुझ्या हाईटला मी खडी टाकलेली आहे.
होय, काव्या उभी आहे बघा त्याच्यावर.
येस, आणि ती भिंत आहे ना, भिंत पाठी बघ, स्टॉकची भिंत बघा केवढी गेली ती बघा तिकडे बघ, हे बघ इकडेपर्यंत.
हा ही हा ही चिऱ्याची.
येस, टोटल ते मला वाटतं अठराशे का दोन हजारच्या वरती चिरा आहे ते सर्व.
हा.
मी स्टॉक मागून ठेवला तेवढा हुशार, का माहिती आहे का, नंतर ना मिळत नाहीत, बरोबर आहे.
हम्म. होय.
आणि सर्व व्यवस्थित मागून खडी पण ही किती माहिती आहे, अडीच ब्रास, म्हणजे मोठा ट्रक असतो ना, उलटावतो ना असा ट्रक.
अडीच ब्रास. होय होय, मोठा ट्रक आला होता.
येस ते. आणि आता आपलं काय काम चालू आहे, आपला हे चौतारा झाला ना, ह्याच्यावरती अजून सर्व बांधकाम जोडून ठेवायला आपण ह्याच्यावरती रिंग म्हणतो, लेंटल म्हणतो.
हम्म. होय, लेंटल.
येस, तर त्यासाठी मीच जाऊन मटेरियल आणलं, म्हणजे स्टील म्हणतात पण ते असं लोखंडी सल्ली असतात ते, ते तुम्हाला दिसेल.
हम्म. होय.
चला, म्हणजे या निमित्ताने कसं आपल्या सर्वांना येस तिथूनच दिसेल आम्ही.
चल. हा ये. तिथून.
बाकी आमचं इथे दर वे दर दिवशी दोन वेळा पाणी मारायचं काम असतो. सर्व व्यवस्थित चिऱ्यांना पाणी मारायला लागतं आम्हाला. आणि आज पण मग मी टँकर मागवला मी, म्हणजे पाणी मारायला दोन टँकर लागले आपल्याला आतापर्यंत.
हा.
हे बघ, हे जोडण्याचं काम ही हे कन्स्ट्रक्शन करतं.
हा.
हे कसं केलं आहे बघ, पहिले त्यांनी एक दिवस सर्व फळ्या मारायचं काम, पुढचं राहिलं ते नंतर करतील.
होय. हा.
पहिलं फळ्या फळ्या मारायचं काम काल होतं, बरोबर.
होय. हा.
मग त्यानंतर हे त्यांना हे बघा, येस, कोण आलं तिकडे, हां शिगा.
हे तारेची शिगा. शिगा लावली.
आता हे पण असतात सहा एम एम, आठ एम एम आणि दहा एम एम.
हा.
कमी गॅप असेल बघ, तिथे आपण आठ एम एमचे लावलेत, तिथे मोठा गॅप आहे ना हा, तर दहा एम एमचे लावले, हे मोठे पण लावलेत बघा.
हा. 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 हम्म.
आणि असं स्क्वेअर करून मग ह्याच्यात कॉन्क्रीट करून आपण टाकणार, जाम बसणं पूर्ण, म्हणजे हे असं सर्वीकडून ते असं दा खेचून आणि व्यवस्थित ठेवणार तो.
हा, जाम बसणार मग ते. होय. होय.
हे आपलं काम सुरू आहे,
हा, हे एक्स्ट्रा काम कोणाला जर करायचं असेल तर.
पण करायचंच माझ्या हिशोबाने, कारण तुम्ही जर आर सी सी बांधकाम नाही करत आहे तर तुम्ही हे केलंच पाहिजे, बरोबर आहे ना.
पण ते करायचंच, यांना मजबूती येते. हम्म. होय.
आता एक प्रश्न आहे की माणूस आर सी सी का नाही करत, जर आमची इकडची जमीन एकदम कडक आहे, म्हणजे एकदम दगड आहे, दगड खाली, तर त्यासाठी आम्ही आमच्या इकडे असे बांधकाम एटी पर्सेंट लोक असे बांधकाम करतात आणि ट्वेंटी टी ट्वेंटीवाले तसे बांधकाम करतात.
होय. होय. दगड आहे होय. हम्म.
तर असं सर्व झालेलं आहे बघा सर्व. आता उद्या मग माणसं येऊन हे सर्व असेच बांधून घेतलेले आहे सर्व लोखंडी रॉड आहे.
हम्म.
हे मटेरियल मी मागवतो आहे आणि त्यांना मी मजुरी देतो आहे, बरोबर आहे ना.
हम्म. हा. हो.
जशी बघा ग्रेट वॉल ऑफ चायना आहे, तशी आमची ग्रेट वॉल ऑफ रत्नागिरी आहे इकडे.
हो.
येस, कुठे गेली मम्मी, कुठे गेली, तिकडून आली.
अजून दोन तीन महिन्याच्या गॅपनी जर आपल्या सबस्क्रायबरांनी व्हिडिओ बघितला तर ते म्हणतील अरे बाजूला असे झालं कोणाचं बांधकाम, कोणी केलं एवढं सर्व बाजूला, असं व्हायचं.
हां. होय. हां. म्हणजे ज्यांनी कोणी आत्तापासून म्हणजे सुरुवातीपासून बघितलं नसेल त्यांनी.
येस, आपण एक मजली करणार आहे, दोन मजली करणार आणि काय करणार हे पण अजून आपण सरप्राईज ठेवलेलं आहे सर्वांसाठी, बरोबर आहे ना?
होय. हं.
जे मटेरियल मागवलं ते तिथे ठेवलं आहे मी एक्स्ट्रा.
हां.
ते सली आहेत ना, लोखंडी रॉड सर्व तिकडे, ते पण त्याच्यात पण तीन प्रकारचे स्टील येतात, तीन क्वालिटीचे येतात.
हां, हां. चालली हां. हां.
जी सर्वात चांगली क्वालिटी ती आपण घेतलेली आहे.
हां. हं.
येस, ठीक आहे. आता मी काव्या आणि आम्ही काय बघितलं की ह्याच्यात पण ना मम्मी, तुम्ही जर कोणाला काम दिलं ना ते फसवू शकतात.
होय. होय.
ही ब्रँडेड मटेरियल आहे आणि हे प्रत्येकावरती कुठे लिहिलं काव्या, ते लिहिलं कुठे ते इकडे नाव लिहिलं आहे ना इथे, म्हणजे प्रत्येक रॉडवरती कंपनीचं नाव
इथे लिहिलंय, इथे लिहिलंय.
हां.
कोरवलेलं आहे.
होय.
जसं सोन्यावर कसं आपला ते आकडा असतो चांगल्या सोन्यावरती, बरोबर ना, नाईन वन सिक्स लिहिलेला असतो, तसं स्टील किंवा ह्याला रॉ लोखंडी रॉडवरती पण तो नाव असतो, म्हणजे ते ब्रँडेड असतात.
होय. हं. हो. हं.
आपल्याला सांगतात की आपण हा मटेरियल तीस हजाराचा आहे, सांगतात आपल्याला तीस, मागवतात कमीतलं पंचवीसला, म्हणजे हे कॉस्ट कटिंग.
होय. हां. बरोबर.
आणि एकदा ते सिमेंट भरलं, कॉन्क्रीट भरलं की तुला काय माहिती आतमध्ये
होय. काय भरलंय?
कोणत्या कंपनीचा स्टील लावला आहे.
होय.
ह्याला स्टील आहे ॲक्च्युली, हा लोखंड, म्हणजे कोणत्या कंपनीचं सल्ले लावलेत.
होय. हां.
हा काम जेव्हा आपण घेतो ना, आप मी पण सर दुसऱ्यांना विचारतो, हा काम मी करत नाही पण आयडिया घेऊन आपण करतोय, माल पोचवतोय आणि त्यांना हे झाल्यावरती त्यांची मजुरी देणार.
हं. होय.
हो.
असं काम केल्यावरती आपलं घर कसं क्वालिटीच्या मटेरियलनी बनतो.
बरोबर.
हिशोब तेवढाच जातो ॲक्च्युली, कॉन्ट्रॅक्टरचा हिशोबच जातो, पण तो मटेरियल आपण वापरतो तो.
हं. चांगला वापरतो.
येस. आणि समजा आपल्याला प्लंबिंग आणि इलेक्ट्रिक काय करायचं ते आपण कुठून करणार आहे?
बाहेरून करणार आहे.
येस, कारण ते एक उदाहरण गोल्डन रूममध्ये आम्हाला माहिती पडला हिशोब.
हां, म्हणून.
आम्ही पर्सनली सजेशन देतो सर्वांना, तुम्ही बाहेरून करा, कधी कधी दिसायला चांगलं नसेल पण ते प्रॅक्टिकल भरपूर आहे.
भरपूर, एकदम भरपूर.
कारण आम्हाला कमेंट एवढे आलेत ना लिंक लीकचे, तुम्ही त्या लीकच्या व्हिडिओच्या खाली जर वाचलात तर आठ दहा लोक असेच मिळतील की तू बरोबर बोलतोयस, आमचे पण प्रॉब्लेम असे झाले की तोडफोड करायला लागले त्यांना, बरोबर आहे ना?
हां. बरोबर. आपण एवढा हौशेने चांगला बनवतो आणि त्या थोड्याशा होय आणि थोड्याशा लिकीटमुळे ते सगळं तोडफोड करायला लागतो.
कन्सील का करतो की जरा चांगला दिसायला म्हणून. आज जर लिकेज नाही मिळाली असती तर आपल्याला सर्व तोडायला लागलं असतं वरती पूर्ण बाथरूम.
सर्व तोडायला लागला असतो.
असं आमचं काम स्टेप बाय स्टेप पण स्लोली, म्हणजे पाणी मारायला आपण आता त्यांना असं वाटत असं आपण घाई करतोय.
होय. होय.
बांधकामाच्या नंतर आपण तीन दिवसाचा गॅप घेतला.
घेतलाय पाणी मारण्यासाठी.
हां, आता हे का सांगू, मी एक बांधकाम करतो पण मी विचारतो दहा जणांना, दहा जणांकडून आयडिया घेतो.
होय.
एकाने सांगितलं एक बांधकाम करणे काय बोलतात, एक दिवस गॅप घ्या, दुसऱ्या दिवशीपासून परत सुरुवात करा.
हां. हां.
नाही, मग आपले जे गावातले ते म्हणतात नाही तीन दिवस तू पाणी मारत राहा, थोडा वेळ जाऊ दे पण तो बांधकाम स्ट्रॉंग होईल.
हां. होय. स्ट्राँग होतो.
येस, आयडिया घेत राहतो मी सर्वांचे असं.
होय, होय.
आणि बाकी आज आपले गोल्डन रूममध्ये रिपीट गेस्ट आले आहेत ना जेवण त्यांना न नाशिकवरून आलेत ते आणि दुसऱ्यांदा आलेत आपल्याकडे.
होय, दोघं जण. होय.
हे खास आपल्या जेवणासाठी आलेत. आणि आता कुठे गेलेत माहिती का फिरायला?
हम्म.
ते लोटेश्वर टेम्पलला गेले.
हम्म.
मी परवा रील टाकली होती आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती.
हा. हा.
आमचं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे shubhangi keer होमस्टे म्हणून.
हा.
फक्त shubhangi keer हा मम्मीचा पण इंस्टाग्राम आहे, पण तो आम्ही चालवत नाही सध्या.
हा.
shubhangi keer होमस्टेमध्ये आम्ही होमस्टेचे सर्व माहिती देतो आणि रत्नागिरीमध्ये काय फिरायचं ते सर्व आम्ही टाकतो.
बरोबर.
तर तुम्ही तिथे सर्व बघू शकता.
होय.
बुबू बुबू पण तू बघ काहीतरी शोधते वाटतं ती. बुबू चालू बुबू.
आली आली, तो पण आला. तो तिकडनं पण आला.
आता हे तो आला की हे लोक भुकतील त्याच्यावरती.
<laughs> हा, बिचारा पाठी फिरला.
त्याला तो पण मायाळू आहे, पण तो कसा आहे माहितीये काय, भुकतो तो.
होय. हा, भोगतो हा.
त्याचा बिचारीची हड
त्याला पण हात लावतो बघ, हात फिरवायसाठी बघ.
ते जे बिचारीची हड्डी हे झाली होती त्याला मी जरा खायला दिला, हड्डी हड्डी दिसायला लागला.
हा. हा.
आमचा नाही तो, तिकडचा आहे तो.
हा.
हात धुतो पण मी हात धुतो लगेच असे.
हा.